हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या youtube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shashwati Mummy Lifestyle, तर सगळ्या ताईंचे स्वागत करते. तर आत्ता आहे evening चा टाईम टायमिंग आणि मी इथं साडी घातली आहे कारण मला जायचं आहे शाश्वतीला आणायला. आणि हो, आजचा व्लॉग आहे ना तुम्हाला एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला म्हणजे मी पोस्ट करणार आहे. तर तुम्ही हा हा व्हिडिओ जुनाच आहे, म्हणजे मागच्या वर्षीचाच आहे, पण एक जानेवारीच्या दिवशी तुम्ही बघत आहात, त्याच्यामुळे तुम्हाला नवीन वर्षांच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्या माझ्या गोड ताईंना. आणि इथे बघा, शाश्वती शाळेतून घेऊन आले मी तिला आत्ताच आणि ती इथं थोडीशी अशी बे सॉरी सोफ्यावर लोळत बसली होती, कारण कंटाळतात हो मुलं. सकाळी साडेनऊला जायचं तर पाचलाच घरी यायचं. दिवसभर थोडा कंटाळाच येतो आणि किती काजूक लहान आहे, एवढं काही कळत पण नाही तिला. आताशी दुसरीला आहे, त्याच्यामुळे मुलं कंटाळून जातात दिवसभर. तर इथं तिने तिचं आवरून घेतलं होतं, हातपाय वगैरे धुतले आणि नंतर मग ती बोलली की माझा झट्टू घाल. तर ॲक्च्युली काय झालं आहे ना, आता एवढ्यात झट्टू घालती आहे ना ती, तर तिला सारखी सवयच लागली की शाळेतून आल्यावर पण केस असे मोकळे सोडत नाही आणि तिला झट्टूच घालायचा असतो. तर इथं मी तिचा झट्टू घालून देते आणि ती बोलली, मम्मी मला चहा आणि बिस्किट दे. तर सारखं देत नाही मी, आता कमी केले बिस्किट, पण एका दिवशी चलतं. मुलांचंसुद्धा त्यांच्या मनानुसारसुद्धा एका दिवशी ऐकलं पाहिजे. त्याच्यामुळे मग तिला म्हटलं हो ठीक आहे, देते तुला चहा आणि बिस्किट. तर इथं तिला मी चहा ठेवला साईडला आणि नंतर त्याची वेणी सॉरी झट्टू पण घालून दिला.
तर इथं शिव आल्यानंतर मग तो म्हटला मला पण चहा बिस्किट खायची आहे. तर मग पुन्हा त्याच्यासाठी मी इथं आणखीन चहा टाकला, म्हणजे सॉरी दूध टाकलं आणि त्याच्यानंतर चहा पावडर वगैरे साखर आणखीन टाकली, म्हणजे अजून चहा वाढवला. तर थोडा थोडाच देते मी मुलांना चहा, जास्त देत नाही, पण कधीतरी मागते त्याच्यामुळे देत असते. तरी इथं नंतर मग मी जे केळं आणले होते तुम्ही बघितले असतील, तर ते पण चांगले म्हटलं धुवून ठेवावे, कारण कसं आहे ना केळाच्या आतमध्ये झुरळं असतात. मी एकदा दोनदा बघितले होते, त्याच्यामुळे तेव्हापासून आहे ना मी केळं आणले की पहिले धुवून ठेवते, कारण त्याच्या आतमध्ये बारीक बारीक असतात, दिसत नाही. ते लोक केळं पिकवण्यासाठी ठेवतात त्याच्यावर काही पण टाकून, म्हणजे असं पानं वगैरे केळीचे, तर मग त्यात झुरळं होतात. मी एकदा बघितले होते तर होते त्यात झुरळं, तेव्हापासून मी केळं आणले की असे धुवून ठेवत असते. आणि मुलांना खाताना बी कसं धुतलेले असले की मग घेतात आणि खातात, नाही तर मग प्रत्येक वेळेस धुवून द्यायचे. आपण असतो किंवा नसतो तर ते कधी घेऊन खातात आपल्याला कळतसुद्धा नाही, त्याच्यामुळे मग धुवून ठेवलेले बरे असतं. तर त्याच्यानंतर त्यांना चहा बिस्किट वगैरे दिले आणि नंतर कपडे वगैरे काढून आणले बाहेरून आणि तेच घड्या वगैरे घालत होते मी इथं कपड्याचे. तर हा त्यांचा ट्रॅकसूट आहे याचा, त्याच्यावर नाव पण आहे. तर ते पण धुवून ठेवलं होतं, म्हटलं व्यवस्थित धुवून ठेवून द्यावा, कारण नंतर पुन्हा पुढच्या वर्षी कामं येईन. प्रत्येक वेळेस भेटतोच नवीन ड्रेस, पण म्हटलं कसं हे पण व्यवस्थित ठेवलं ना तर मग पुढच्या वेळेस एखाद्या वेळेस जर नाही आला तर मग हा कामी येतो, त्याच्यामुळे. तर चला इथं कपड्याच्या घड्या वगैरे घालून घेते आणि जे नवीन परकर वगैरे होते तर ते धुण्यात होते तर ते ठेवून दिले आणि कपडे पण होते थोडेसे तर ते पण घड्या घालून व्यवस्थित ठेवून दिले. त्याच्यानंतर मग आत्ता वाजले साडेसात, तर आज थोडं लवकर स्वयंपाकाला लागले मी, कारण मुलांना भूक लागली होती त्याच्यामुळे. तर इथं भाजी बनवायची मला, त्याच्यामुळे शेंगदाणे कुटते. तर बटाट्याची साधी म्हणजे सिंपल भाजी बनवणार आहे संध्याकाळी, कसं पातळ भाजी लागते आणि आता एवढ्यात हे ना दूध पण खात नाही कोणी, त्याच्यामुळे मग भाजी तर बनवावीच लागते संध्याकाळी. तर इथं तेच मग शेंगदाणे कुटत होते मी आणि त्याच्यानंतर भाजी पण फोडणीला टाकली आणि भाकरी बनवायच्या होत्या, तर दोनच भाकरी बनवल्या मी, एक साहेबांना आणि एक माझ्यासाठी. मुलांसाठी चपात्या होत्या.
तर त्यांच्यासाठी चपात्या होत्या, तर मग दोनच भाकरी बनवल्या आणि भाजी पण टाकली होती. तर आज मी साडीच घातली होती, कारण शाश्वतीला आणायला जायचं होतं आणि आज सोमवार पण होता, त्याच्यामुळे मी व्हाईट अशी व्हाईट कलरची साडी घातली होती. तर इथे मी भाकरी बनवून घेते आणि नंतर मग संध्याकाळी कसं थोडंसंच बनवायचं असतं, त्याच्यामुळे थोडंसं उशिरा लागलं तरी होतं आणि कसं गरम गरम जेवता पण येतं, त्याच्यामुळे मी थोडंसं उशिराच लागत असते. पण आज आहे ना मुलांना भूक लागली होती, त्याच्यामुळे मी लवकरच स्वयंपाक बनवायला घेतला. आणि आणि हो, आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील ना ताईंनो, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओला लाईक पण करत जा, जेणेकरून मला कळेल की तुम्हाला व्हिडिओ आवडतात की नाही म्हणून. आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसे व्हिडिओ वाटतात म्हणून. तर इथे माझ्या भाकरी थापून झाली होती, एक ज्वारीची केली आणि त्याच्यानंतर मग एक बाजरीची केली. तर शिव इथं व्हिडिओ काढत होता. मी आज थोडंसं आहे ना माझ्या मोबाईलचा ट्रायपॉड आहे ना खराब झाला आहे, तर त्याच्यामुळे मला असे तसेच व्हिडिओ शूट करावं लागते. आता काय माहिती केव्हा घेणं होईल मला ट्रायपॉड. तर चला मग आता इथं आम्ही जेवणाला बसलो. तर मुलं अभ्यास करत होती, त्यांना म्हटलं चला नंतर करा तुम्ही अभ्यास, तर ते म्हटले थांब पाच मिनटं थोडंच राहिलं. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.